आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
संपूर्ण महाराष्ट्रात ख्रिश्चन समाजाविषयी जाणीवपूर्वक पसरविण्यात येणाऱ्या द्वेषमूलक विचारसरणीचा निषेध व ख्रिश्चन धर्मगुरू तसेच येशू ख्रिस्ताचे अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी. याबाबत साक्री तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्याकडून मूक मोर्चा काढण्यात आला. यात हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अल्पसंख्याक असलेला ख्रिश्चन समाज हा भारताचा मूळ रहिवासी आहे. धर्मनिरपेक्ष देशात भारतीय राज्यघटनेप्रमाणे पूर्ण नागरिकत्व असलेला शांतिप्रिय कायद्याचे पालन करणारा आणि प्रेम, करुणा, सहिष्णुता या तत्वांवर आधारित धार्मिक व सामाजिक जीवन जगणारा समाज आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे समाजात हिंसाचार आणि धार्मिक द्वेषाला उत्तेजना मिळू शकते. त्यांचे वक्तव्य हे धार्मिक श्रद्धास्थानांविषयी अपमानकारक आहे. शासनाने त्वरित पडळकरांवर गुन्हा दाखल करावा व त्यांची आमदारकी रद्द करावी. शासनाकडून वारंवार पडळकर यांची पाठराखण होत आहे, त्यावरून शासनाची निष्क्रियता आणि सदर अशा धर्मद्वेष वक्तव्यांवर पडदा टाकण्याची भूमिका स्पष्ट होत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. माननीय तहसीलदार साक्री यांना जोसेफ एल मलबारी, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व धुळे जिल्ह्यातील ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू यांनी लेखी निवेदन दिले. सोबतच त्या निवेदनाची प्रत जिल्हा प्रशासन व राज्य प्रशासनातील विविध मंत्र्यांना देण्यात आली आहे.
ख्रिस्ती धर्मियांना एक विशिष्ट समाज, विशिष्ट पक्ष टार्गेट करतो आहे. छत्तीसगडमध्ये चर्चवर हल्ले झाले आणि गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ख्रिश्चन ख्रिस्ती समाजाबद्दल अवमानकारक उद्गार काढले. या समाजाच्या धर्मगुरूंना जो मारेल त्याला तीन लाखापासून तर जो खून करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस, अशा प्रकारचं चिथोनीखोर भाषण गोपीचंद पडळकरांनी केलं. गोपीचंद पडळकर हे विसरतायत की ते धनगर समाजाचे आहेत, म्हणजे ते सुद्धा मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि ज्या समाजाबद्दल ते गरळ ओकतात तो ख्रिश्चन समाज जो धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने राहतो, साधारणतः चार लाख संख्येने, तो समाज आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व करतो आणि त्याबरोबर तो ख्रिस्त धर्म त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि त्यावेळेला या जिल्ह्यामधल्या ख्रिस्ती धर्मा समाजाची जी प्रार्थना स्थळं आहे ती नेस्तनाबूत करा, ख्रिस्ती धर्मांच्या पास्टरला मारा, त्यांच्या धर्मगुरूंचा खून करा, त्यांचा सैराट करा, अशा प्रकारची बेताल वक्तव्य विधानसभेच्या बाहेर आणि विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे. यामुळे एक शांतताप्रिय असणारा ख्रिस्ती समाज जो आज ख्रिस्त ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर व्यसनमुक्त झालेला आहे, जो शिक्षणाकडे वळलेला आहे, जो लंगटी लावणारा आदिवासी समाज या कपड्यामध्ये सुटाबुटामध्ये वावरायला लागलेला आहे, या सगळ्या गोष्टीचा पोटशूळ उठलेला हा धर्मांध समाज, हा जातीवादी समाज, मनुवादी समाज हा ख्रिश्चन धर्माला या ठिकाणी टार्गेट करतोय. या देशामध्ये जवळपास पाच कोटी लोक हे ख्रिस्त धर्मी आहेत आणि अशा प्रकारच्या समाजाला डिवचणं, जो संविधानाचा आदर करतो, जो रुग्णसेवा करतो, जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो, जो इंग्रजी भाषेचं ज्ञान अत्यंत चांगल्या पद्धतीने झोपडीपर्यंत पोहोचवतो, त्या समाजावर अन्याय करणारा अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा अप्रत्यक्षरित्या हा गोपीचंद पडळकर आणि त्या पक्षाचे काही नेते या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत. आणि म्हणून आज या जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्मीयांनी, जोसेफ मलबारी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने, दहा हजारच्या संख्येने आज मूक मोर्चा काढला आणि अत्यंत शांतताप्रिय पद्धतीने आज शासनाला निवेदन देत आहेत.
गटारी अमावस्या पण बजेटमध्ये वाढ, मद्यपींचा हिरमोड. दारूबंदीसाठी महिला भगिनींनी एकत्र येत गावोगावी फिरून जनजागृतीने लढा. खरे तर गटारी अमावस्या नव्हे तर श्रावण अमावस्या आहे. अत्यंत धार्मिक पूजा आणि उपवासही केले जातात, परंतु आपल्या मताप्रमाणे काहींनी गटारी संबोधित केले. तसेच श्रावण महिन्यात इतर खाणेपिणे वर्ज्य केले जाते, पण या उलटही मोठं कार्य एक महिला सतत नऊ वर्षापासून करीत आहे. जिल्ह्यासह महाराष्ट्रात दारूबंदीसाठी युवा मोर्चाच्या माध्यमातून एक टनचा लढा देत जनजागृती केली जात आहे. ज्या तालुक्यात असे प्रमाण जास्त आहे असे त्या साक्री तालुक्यातील खरडबारी या गावात दारूबंदीसाठी आदिवासी महिला व पुरुषांना एकत्र करीत सामाजिक कार्यकर्त्या गीतांजलीताई कोळी यांनी संबोधित केले. खेडोपाडी जाऊन गाव पातळीवर आतापर्यंत दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातच दारूबंदी व्हावी यासाठी अखंड जनजागृती मोहीम सुरू आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यासह तीनशेच्या वर गावांना त्यांनी भेटी दिल्या आहेत. दारूचे दुष्परिणाम सांगत या जिल्ह्यातील अनेक गावांना दारूबंदी केली आहे. तेवीस जुलै दोन हजार सतरा रोजी गटारी अमावस्येच्या दिवशी धुळे येथे त्यांनी महाराष्ट्र दारूबंदी महिला युवा मोर्चाची स्थापना केली. दारूबंदी महिला मोर्चाच्या या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त साक्री तालुक्यातील खरडबारी या गावातील दारूबंदीसाठी लढणाऱ्या महिलांसह साक्री पोलीस स्टेशनला भेट देऊन दारूविरोधात खरडबारीसह तालुक्यात धडक कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली. साक्री पोलीस स्टेशनचे पी आय वळवी यांना निवेदन दिले. यावेळी खरडबारी गावात दारूबंदीसाठी लढणाऱ्या व दारूबंदी कार्यकर्ते प्रमिलाताई, मीनाताई, राहुल सोनवणे व गावचे पोलीस पाटील ताई ह्या सुद्धा उपस्थित होत्या.
संध्याकाळना कार्यक्रम उरकी जाई राहणार.
खरडबारी खरडबारी गाव आहे, साक्री तालुक्यातील खरडबारी गाव आहे. आणि इथं मोठ्या प्रमाणावर दारूबंदीची मागणी आहे महिला भगिनींची आणि त्यासाठी या सगळ्या महिला भगिनी एकत्र आलेल्या आहेत. आणि या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर दारू विक्री होते, त्यामुळे तरुण व्यसनाधीन होत आहेत आणि महिला अतिशय त्रस्त आहेत. त्यामुळे या गावात आलेली मी. साक्री तालुक्यातील खरडबारी अतिशय छोटंसं गाव आहे, सुंदर गाव आहे.
शिंदखेडा येथे दिनांक पंचवीस जुलै रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. शिंदखेडा येथील सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज मंगल कार्यालय, विरदेल रोड येथे दिनांक पंचवीस जुलै शुक्रवार रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कारगिल विजय दिवस निमित्त सैनिकांच्या सन्मानार्थ सकाळी नऊ ते बारा पर्यंत मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिरासाठी doctor Akshay Kailas Marathe, M D medicine, I S M consulting physician, doctor Sayali Akshay Marathe, B A M S, D G O C S V D, I S M, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, सुविधा हॉस्पिटल शिंदखेडा, तसेच doctor Jagdish Borse, M D paeds, बालरोगतज्ञ, शिवांश हॉस्पिटल शिंदखेडा यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. सदर शिबिराचे आयोजन खानदेश रक्षक सेवा मंडळ शिंदखेडा यांच्या वतीने सेवानिवृत्त सैनिक भूषण अभिमन्यू पवार यांनी केले आहे. जास्तीत जास्त संख्येने लहान मुले, महिला व पुरुषांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक भूषण पवार व खानदेश रक्षक ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. साक्री तालुका भाजपाच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साक्री येथे दिनांक बावीस रोजी भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन संयोजक जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र आजगे व जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले यांच्या वतीने करण्यात आले. या महारक्तदान शिबिरात एकूण पासष्ट बॉटल रक्त संकलन करण्यात आले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी मानून संपूर्ण राज्यात पक्षाच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करून करावा असे पक्षाचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज सकाळी अकरा वाजता साक्री येथील शासकीय विश्रामगृहाच्या आवारात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र आजगे, जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले, जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, शेतकी संघाचे उपाध्यक्ष प्रदीप कुमार नांद्रे, ग्रामपंचायत महिरचे सरपंच रमेश भाऊ सरग, पंचायत समितीचे पंचायत समितीचे माजी गटनेते उत्पल नांद्रे, राज्य परिषद सदस्य मोहन सूर्यवंशी, माजी नगराध्यक्षा जयश्रीताई पवार, नगरसेविका जयश्रीताई पगारिया, ॲडव्होकेट पूनमताई काकुस्ते, पाणीपुरवठा समितीचे सभापती दीपक वाघ, ओबीसी मोर्चाचे तालुका अध्यक्ष महेंद्र देसले, शहर उपाध्यक्ष विनोद पगारिया, तालुका अध्यक्ष वेडू सोनवणे, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास मोरे, गोपाळ ठाकरे, मधुकर गोसावी, उत्कर्ष चौधरी, भूपेश बोरसे, निलेश थोरात, संतोष बाबर, पप्पू बच्छाव, धर्मराज सोनवणे, धनराज मोरे, धनराज चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महारक्तदान शिबिरात एकूण पासष्ट बॉटल रक्त संकलित झाले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी नंदुरबार येथील सेवा ब्लड सेंटरच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की माझा वाढदिवस हा वाढदिवसाला कुठेही बॅनर न लावता, कुठे वायफळ खर्च न करता या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मंडलात व प्रत्येक जिल्हा व तालुका ठिकाणी रक्तदान शिबिर घ्या, जेणेकरून गोरगरीब रुग्णांना त्याची मदत होईल आणि सहायता निधी याच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांच्या फंडमध्ये वायफळ खर्च न करता त्या ठिकाणी फंडमध्ये पैसे द्यायचे असं माननीय मुख्यमंत्री आव्हान आहे. त्याचनंतर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी सुद्धा आव्हान केलेलं होतं. त्यानुसार आज आम्ही साक्री तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्तानं.
मोफत मोतीबिंदू शिबिरात एकशे सव्वीस रुग्णांची तपासणी. मंगळग्रह सेवा संस्थेचा उपक्रम. अमळनेरसह चोपडा, धरणगाव परिसरातील रुग्णांचा सहभाग. धार्मिकतेसोबतच सामाजिक जाणीवेचे उचित भान राखत येथील मंगळग्रह सेवा संस्था, नामदार गुलाबरावजी पाटील सोशल फाउंडेशन, पाळधी संकल्प सेवा फाउंडेशन धनवाडी व R Jhunjhunwala Shankar eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक वीस रोजी मोफत मोतीबिंदू शिबिर घेण्यात आले. अमळनेरसह चोपडा, धरणगाव यासह परिसरातील विविध खेड्यापाड्यातील एकशे सव्वीस पेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग नोंदवला. यापैकी बेचाळीस रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरल्याने त्यांना तात्काळ पनवेल येथे शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात आले. मंगळग्रह सेवा संस्था नेहमीच केवळ आध्यात्मिकच नव्हे तर अनेकविध सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रेसर आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोफत मोतीबिंदू शिबिराचे आयोजन केले होते. सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन होऊन शिबिराचा प्रारंभ झाला. R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel येथील नेत्ररोगतज्ञ डॉक्टर चंदन चौधरी, डॉक्टर राहुल चौधरी यांनी उपस्थित रुग्णांची तपासणी केली. शिबिर संयोजक भूपेंद्र वाघ, प्रशांत कोळी, किरणभाई, रोहन कोळी आणि अक्षय पारधी यांनी सहकार्य केले. शिबिरात शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरलेल्या बेचाळीस रुग्णांना R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel येथे तात्काळ वाहनाद्वारे रवाना करण्यात आले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव यांच्यासह मंदिरातील सेवेकरी उपस्थित होते. मंगळग्रह सेवा संस्थेचे सहसचिव दिलीप बहिरम यांनी सूत्रसंचलन केले. यशस्वीतेसाठी जनसंपर्क अधिकारी रवींद्र मोरे, निखिल सूर्यवंशी, हरीश चव्हाण, तेजस अहिरे, नितेश बारी, प्रमोद पाटील आदींनी सहकार्य केले.
की दर महिन्याला कोणता ना कोणता कॅम्प आपल्याकडे सुरू असतो आणि हे सर्व मोफत असतं.
आजचा हा जो कॅम्प आहे, याच्या आधी याच टीमने एक कॅम्प केला होता, तो शंभर टक्के यशस्वी झाला. जे ते कॅम्पला हजर होते तुम्ही त्यांना विचारा की त्यांचा रिझल्ट किती चांगला आहे. जर कोणाला ऑपरेशनसाठी त्याची निवड झाली तर हे स्वतः लक्झरी बसने त्यांना पनवेलला घेऊन जातात. राहणं, खाणं, जेवण सर्व त्यांच्याकडनं असतं. एकदम टॉपचे डॉक्टर त्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन करतात आणि पुन्हा इथं सोडून पण देतात. असं कुठं होत नाही. तुम्ही याचा जास्तीत जास्त लाभ घ्या.
शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील बहुतांश नागरिकांकडे आठ अ चा उतार्यावर मालमत्ता नोंदणी आहे व मालमत्ता कर, पानपट्टी कर व इतर कर सदर नागरिक भरत आले आहेत. तरी अशा बहुतांश नागरिकांना रमाई घरकुल आवास योजनेसाठी पात्र असून देखील लाभापासून वंचित राहावे लागत आहे. या संदर्भातील निवेदन मिलिंद रमेश पाटोळे व अनिल वानखेडे, प्रवीण माळी, भिला पाटील, रावसाहेब थोरात, अजय पान पाटील व इतर योजनेपासून वंचित नागरिकांनी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री श्री जयकुमार भाऊ रावल यांना दिले. निवेदनात असे म्हटले आहे की जवळजवळ पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त लाभार्थी हे रमाई घरकुल योजनेपासून वंचित राहत असल्यामुळे सदर महाराष्ट्र शासनाची योजना शिंदखेडा शहरामध्ये अयशस्वी होत आहे. याचे मुख्य कारण असे की महाराष्ट्र शासन निर्णयानुसार भूमी अभिलेख सिटी सर्व्हेच्या अटी रद्द केल्या तर अनुसूचित जाती या प्रवर्गाचा गोरगरीब सामाजिक आर्थिक मागास लोकांना रमाई घरकुल योजनेद्वारे घरकुल उपलब्ध होतील व महाराष्ट्र शासनाची रमाई घरकुल योजना यशस्वी होईल. ही निवेदनासोबतच नागरिकांनी मंत्री महोदयांना महाराष्ट्र शासन निर्णय, लाभार्थींचे नगरपंचायत आठच्या नोंदी, लाभार्थींचे शिंदखेडा शहरातील रहिवासी दाखला व मालमत्ता कर पावती यांच्या प्रती देखील दिल्या आहेत. वलवाडीत रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरातील वलवाडी भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका वंदना भामरे, संजय भामरे यांनी हा उपक्रम राबवला. प्रभागातील नागरिकांनी शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचलित सर्व शाखेच्या कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सामाजिक भूमिका बजावली. शिबिराला भाजपाचे ग्रामीण महानगर जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे, महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, अल्पा अग्रवाल, प्राध्यापक अरविंद जाधव, प्राध्यापक रवींद्र निकम, प्रथमेश गांधी, भाऊलाल वाघ, गोपीचंद पाटील, माजी नगरसेविका विमलबाई पाटील, भारती माळी, रंगनाथ ठाकरे, विजय देवरे, गोविंद चौधरी, बापू वाघ, कुणाल बा कुणाल पाटील, बिपिन रोकडे, विजय भदाणे, शांतिकमल बैसाणे, कोमल वाघ आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे पदाधिकाऱ्यांकडून दोंडाईचा शहरात राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवस निमित्ताने राष्ट्रवादीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक गिरासे व तालुका अध्यक्ष दीपकराव जगताप यांच्या सहकार्याने शहरात उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटप तसेच शहरातील स्वर्गीय खंडू पाटील मतिमंद विद्यालय येथे विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून खऱ्या अर्थाने दोघंही दिग्गज नेत्यांचा वाढदिवस करत सर्वांचे तोंड गोड केले. रुग्णांना व अंध अपंग विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात त्यांनी देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालाय. त्यामुळे अशा कार्यक्रमांमुळे समाजात कौतुकास्पद चर्चा झाली व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. वाढदिवसानिमित्त महायुतीतील काही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश चिटणीस सौ पूजा खडसे, भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्षा चंद्रकला सिसोदिया, राष्ट्रवादीचे माधव देवरे, उपसरपंच मांडळ पाटील सर, अध्यक्ष खंडू पाटील, मतिमंद विद्यालय निलेश देसले, राष्ट्रवादी तालुका संघटक दरबार गिरासे, राहुल कोळी, गोपाल कोळी पत्रकार, अण्णा कोळी पत्रकार, कैलास राजपूत पत्रकार, विकास बागुल, अमोल साळवे, राष्ट्रवादी व महायुतीचे असंख्य कार्यकर्त्यांसह जयदीप I T I कॉलेजचे विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते.
आज बावीस जुलै या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांचा दोघींचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज या दोंडाईचा शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय येथे वाढदिवसाच्या माध्यमातून आज कुठेतरी एक रुग्णसेवा व्हावी या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथं उपस्थित झालेत. या सर्वांच्या हस्ते आज फल वाटपचा कार्यक्रम रुग्णांना झाला. तरी महाराष्ट्राचे दोघेही दमदार नेते यांचं कायम रुग्णसेवा असेल, देशसेवा असेल, राज्यसेवा असेल, कायम तत्पर असतात. आज खऱ्या अर्थाने या दोघींचा वाढदिवस आम्ही ठरवलं होतं महायु विकास महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांनी की बुवा आपण या दोघी वाढदिवसाचे औचित्य साधून या दोंडाईच्या शहरामध्ये उपरुग्ण जिल्ह्याला येथे आपण फलवाटप कार्यक्रम करावा. त्यानंतर आपण पुढील कार्यक्रम जो आहे तो अपंग आणि अंध जे विद्यार्थ्यांची मतिमंद विद्यालय आहे दोंडाईच्यामध्ये तिथं अल्पवराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी मी आज या दोघी नेत्यांना संपूर्ण महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.